नमस्कार, मी आरोही जाधव. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
हॅलो.
हा सर नमस्कार.
न- नमस्कार नमस्कार, बोला सर.
कुठे आहेत सर?
कुठे आलोय आज.
बरं बरं बरं.
हम्म, बोला काय म्हणता?
काय नाही, मला व्हिडिओ टाकला हो आता गीते
हो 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 हो
बबनराव गीते.
हो हो हो.
काय नेमकं?
काय आम्ही होतो बुथवर, ते गाववाल्याने सगळं आमचं बुथ ताब्यात घेतलं. आम्हाला काय मारण्याच्या धमक्या दिल्या, हे दिलं, ते गेल्या.
हम्म.
गपची बसा म्हणजे काय करत तुम्ही गावाच्या पुढं?
कोणतं गाव?
हा,
कोणतं गाव?
हळम हळम.
हळम गेवराई.
हळम नाही, परळी. हरा हळम तालुका परळी, धर्मपुरीच्या बाजूला.
अच्छा अच्छा. तर कोणी कोणी घेतलं होतं ताब्यात?
ते गावाले.
म्हणजे कोणता समाज होता काही?
वंजारी समाज, वंजारी समाज टोटल. धनंजय मुंडे दोन तीन फोन आले ते.
या.
हा, दोन व्यवस्थित चालू द्या म्हणले, नाही तर मग तुमचा नंबर आहे, तुमचं तुम्ही कार्य पुढं काय तुमच्या कारवाई करू, असं करू तसं करू, केंद्र अध्यक्षाला म्हणत होते.
बापरे. मग आता
हा, तर शिव्या हे दिल्या त्या लेडीजला बोलले, केंद्र अध्यक्षाला शिव्या दिल्या. तुम्ही ऐकलं असेल ना, बघा ना, शिव्या दिल्या आहेत ना.
नाही, ते तर गीते साहेबाचा व्हिडिओ आहे ना आलेला.
मग त्यांनीच दिलेत ना मग.
तर म्हणजे ताब्यामध्ये गीते साहेबांनी घेतलं होतं का हिने गाववाल्यांनी घेतलं होतं?
गाव गाववाल्याने गाववाल्याने
म्हणजे वंजारी समाज संघ लोकांनी.
हा, वंजारी समाजाच्या लोकांनी, टोटल वंजारी समाज आहे तिथं.
किती किती मतदान झालं एकूण?
तिथं झालं मतदान सातशे अठ्ठ्याऐंशी.
सातशे अठ्ठ्याऐंशी संद बोगस.
नऊशे तीस पैकी सातशे अठ्ठ्याऐंशी. समजा नाही म्हणता येणार, तीनशे साडेतीनशे बोगस झालं, बाकी सगळं पहिलं रेग्युलर चालू होतं.
हा. अच्छा अच्छा अच्छा. नंतर नंतर बोगस.
हम्म. अकरा बाराच्या बारा वाजेपर्यंत रेग्युलर रेग्युलर चालू होतं, त्याच्यानंतर ते गावाला ऐकच नाही गेले.
हा,
धनंजय मुंडे दोन तीन फोन आले.
म्हणजे तुमच्यावर कारवाई करू असे म्हणले होते का?
हा, केंद्र अध्यक्षाला फोन आले, ते त्याला म्हणले व्यवस्थित चालू द्या म्हणले, नाही तुम्ही कुठं कार्य काय मी बघून म्हणले, माझ्याकडे आहेत, माझ्या ताब्यात आहेत, बघून म्हणलं काय आहे तर.
हा.
आम्ही म्हणलं आमचा काय संबंध आहे म्हणलं, तुम्ही काय जर निवडून आले म्हणजे बाप्पा निवडून आले तर आम्हाला काय संबंध आहे, आम्ही कर्मचारीच म्हणलं.
कर्मचारी बरोबर आहे.
मग ते गाववाले म्हणले आम्हाला तुम्हाला तुमच्या बाहेर निघू देणार नाही, तर असं करू तसं करू. पोलीसवाले बोलले, पोलीसवाले धनंजय मुंडे खेळ देऊन हाकलून दिले आहे पी आयला.
या.
हा,
मग लय चांगलं कटर ते.
आता कायच बोलता ये कायच बोलता येणार साहेब तिथं, काय सांगा तुम्हाला. ते लेडीज बोलायला ढासा रडायला लागली पुन्हा.
हो, लेडीज बी होती ना राव तिथं बुथवर.
ते न- नंतर गेले नंतर पुन्हा लय लेडीज ढासा सटा. मग आम्ही म्हणलं तुम्हीच बदल करा, पण आम्ही तर काय बसा, आम्ही तर जातच नाही, तुम्हीच करा म्हणून काय करायचं
बापरे.
तो. आवाजच करू द्या तिथं, काय सगळं वंजारी समाज एक झाला तिथं.
मला मग टोटल बोगसच झालं म्हणायचं काय ते.
परळी परळी तालुक्यात जवळपास सगळ्या सगळ्या गावात बोगस आहे.
परळी तालुक्यात ना?
हो.
हा, हा.
त्याच्यामुळे बजरंग बाप्पांनी तक्रार नाही केली आयोगाकडे, इन कॅमेरा इन कॅमेरा मतदान घ्या म्हणून.
हा. हा, ते तर आधीच केलेली होती ना तक्रार.
हा मग ते म्हणजे हे तिथं आलते ना पप्पा दुसऱ्या एक बुथवर, धर्मपूरला कुठेतरी आलते वाटते, तिथं पण असं चालू होतं.
अच्छा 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 हा हा. बापरे.
हा त्याच्यामुळे ते तक्रार केली ती पप्पाने तिकडं आयोगाला, इन कॅमेरा मतदान घ्या म्हणून.
हा, आता ते आता व्हिडिओ बघितला मी, व्हिडिओ आलेला होता गीते साहेब.
हा आहे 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 व्हिडिओ माझ्याकडे आहे तो.
हो हो, मी तुम्हाला टाकला ते. मी म्हणलो यार इकडे आपले माजलगावचे कसं काय हो तिकडं पण ते.
इलेक्शनला ड्युटी आलते ना परळी परळी तालुक्यात.
हा, मग तर काय काहीच काम नाही संपूर्ण आता परळीमध्ये समजा नव्वद टक्के तर बोगसच झालं.
आता बोगस बोगस पूर्ण पूर्ण बोगस आहे नव्वद टक्के.
बापरे.
आता सगळे माणसं एवढे कदरले, तेवढे ड्युटी होते परळीला.
हो.
ते म्हणले आता दुसरं विधानसभेला तिकडे परळी ड्युटी आली, डायरेक्ट कलेक्टर कलेक्टरच्या ऑफिसमोर उपोषणाला बसायचं, ड्युटी जायचंच नाही तिकडे.
नाही काय करणार.
आता ते मा मारायला घेत नव्हते ते डायरेक्ट.
बापरे, वंजारी समाज.
हा काय करत तू वंजारी समाज पूर्ण
आणि तुमची काय म्हणून ड्युटी होती तिथं?
मत मतदान अधिकारी दोन.
बाबा, मग तर तुम्ही वरचे अधिकारी होते समजा तिथं.
नाही नाही केंद्राध्यक्ष मेन असतो, त्याच्यानंतर मतदान अधिकारी मतदान अधिकारी एक, त्याच्यानंतर सहाय्यक असतो, त्याच्यानंतर मग दोन आणि तीन त्यांच्या हाताखालचे असतात.
हो. हा, काय बाबा.
काही विलाज नाही, काय करत आता मरण्यापेक्षा मग काय करायचं करा भाऊ, आम्ही कसं बसतो, आम्हाला उद्या काय मुळे कोणी आम्हाला जे मला धमकी दिली आम्हाला रूमच्या बाहेर निघतो, काय करत आम्ही.
बापरे, तुम्ही कंप्लेंट केली नाही अशी की असं असं केलं तर काही वगैरे काही?
आता कंप्लेंट केलं धनंजय मुंडे दोनदा तीनदा फोन आले, काय कंप्लेंट करा केंद्र ते ऐका ना ऐका ना केंद्र अध्यक्षाला मी म्हणलो, केंद्र अध्यक्ष मी गावात ठेवू, त्याने काही ऑब्जेक्शन घेतलं, काही बोलायला काय, त्याला म्हणलं आपण टाईट करू, की असं नका करू म्हणलं, आपण गुंतून म्हणलं हो म्हणलं.
हम्म, बरं आता. अरे अरे. आता सर कसं होणार माहिती का, गीते साहेबाचा व्हिडिओ व्हायरल व्हायला आता माझ्याकडे पाठविला त्याने.
हम्म
आता मी नाही व्हायरल केलं की काय म्हणते की यार हे यांचा काहीतरी आहे घोटाळा, बरोबर?
हो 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 नाही करा बिंदास करा, बिंदास करा, काय अडचण नाही, आपलं काय रोल नाही, बिंदास करा, काय अडचण नाही, काय
हा, नाही नाही सर, मी काय आपलं कसं चालतंय थोडं त्याच्यामुळे तुम्हाला विचारलं मी.
नाही नाही काय अडचण नाही, आपलं काय रोल नाही, काय नाही. आता जसंही नाही का
हो, नाही नाही, बाय चान्स तुम्हाला विचारलं समजा हे व्हिडिओ तो व्हायरल होणारच.
हो हो ना शंभर टक्के झालंय जवळपासून.
हा, तर तुम्हाला असं विचारलं त्यांनी तर मग तुम्ही काय बोलता समोर?
हेच तुम्हाला जे सांगितलं ते सांगणार. आम्हाला जे मारणार धमक्या दिल्या हे गेल्या, पुन्हा ते धनंजय मुंडे दोन तीन फोन आले आम्हाला, घेणे बेना आम्ही काय करत, आम्हाला रूमच्या बाहेर पण निघू देत नव्हती म्हणून आम्हाला.
हा.
आम्हाला साहेब तुम्हाला सांगतो का, लगेला पण उठू दिलं नाही तीन वाजेपर्यंत, सहा ते तीन लगेला पण उठू दिलं नाही.
आणि हा हा, मग लयच खतरनाक झालं ना मग ते खेळ.
एवढं भयानक झालं, काय सांगा तुम्हाला.
आणि बाय चान्स समजा समजा चौकशी लागली बी एकदा तर ते म्हणले तुम्हाला की तुम्ही कंप्लेंट का म्हणून केली नाही त्या संदर्भात, तुम्ही काय म्हणता मग?
हां हां आता पी आयला सी I देऊन हाकलून दिलं, आमचं काय चालणार तिथं कंप्लीट करायला.
बापरे.
आता पी आय मोठे का आम्ही मोठे? पी आय मोठे ना आमच्या तुमची तरी.
हो ना हो ना किती केलं तरी ते मोठेच ना.
त्याला शिव्या दिल्या तर त्याला डायरेक्ट धनंजय मुंडे बापाचं पुस्तक म्हणले नेट तुला म्हणलं बघतोय का कसं.
अरे बापरे.
तसं म्हणलं तर आम्ही काय म्हणणार? बरं कंप्लीट करणार कोण असं केंद्र अध्यक्ष मेन असतं त्यांनी कंप्लीट करायला पाहिजे ना.
हो केंद्र अध्यक्ष मेन असते बरोबर.
आता तेच काय करीत नाही आणि आम्ही तरी काय करणार? त्याला सांगितलं आम्ही करू करू नाही म्हणलं मला काय घेणं नाही काय नाही झालं ते वजन काय घेऊन देणार बघू काय पुढे काय होतं.
बा हो
म्हणलं मग झालं ते तुमच्या आम्हाला काय करायचं?
हो ना.
आम्हाला आम्ही तुमच्या डोकं केंद्राचं ढकलून देणार. आणि मेन ते आहे बॉस असतं ते चालू ह्याचा अध्यक्ष बुथचा.
हम्म. मग हे अशी चिटिंग लई केली मग चिटिंग केल्यावर मग काय ते कमळच येते मग काय.
हो परळी तालुका मी सांगतो पूर्ण कमळच आहे.
हा मग काय असं असले.
परळी तालुका वगळता परळी आष्टी पाटोदा हे तीन तालुके वगळता बाकी सगळे तुतरी आहे, बाकी तिकडे फक्त कमळ आहे फुल.
हा हा ते निकाल तिकडे कव्हर केलं वाटतं सर ते.
डायरेक्ट जातीवाद केला होता ते लई जातीवाद केला माहिती आहे का? आवाजच करू देणार ते. पुन्हा मग मतदान संपल्यानंतर पेटे निघाय टायमाला मग बस येऊ तर मग पुन्हा काय म्हणले साहेब म्हणले आतापर्यंत घडलं नव्हतं कधी पण ते जरांगे पाटलांनी काय केलं जातीवाद केलं उभी काय मागायला म्हणून आम्ही आता थोडं जातीवाद केला म्हणजे आम्हाला सगळं सांगितलं आम्ही सभा घेतली म्हणजे सगळे साहेबांनी मी सगळ्यांनी आम्हाला आधी सांगितलं होतं असं करा म्हणून.
हा हा. नाही नाही आता
आम्हाला तुम्ही करा म्हणलं मान्य पण आमच्या जीवात पोटावर नका म्हणलं पाठी मारा आमच्या पोटावर कशाला मारता म्हणलं आम्ही शासकीय नोकरीत म्हणलं.
आम्ही आम्ही काय बाबा आम्ही कर्मचारी माणसं आहेत पण तुम्ही हो ना तुम्ही काय करा समजेने एकजूट होऊन समजे एकजूट होऊन टाकायचं होतं म्हणा मतदान तुम्ही तुमचं कसं हे हा, पण ते असं करा नाही पाहिजे होतं ना बुथवर ताबा.
हो हो ऐकतच नव्हते. आता ह्यांनी बुधवारचा वेगळे घेत बबन किती आले तेवढ्यात त्यांनी बघितलं आता मतदान करायला तुम्ही आला समजा हा, तुमच्या घरचे आले आणि त्यांनी फक्त शाही बटन लावली निघून गेले मतदान दुसऱ्यानेच गेलं तिकडं आणि ते बघितलं बबन किती मग ते लगेच चिडायला मला मला म्हणलं असं म्हणलं मला काय माहिती ते केंद्राची बदली त्यांना बघा म्हणलं बोला तुम्ही.
हो हो. हम्म. बापरे. हा
मग माझ्याकडून केंद्रात बोललेले ते एवढे मध्ये बघितलं का आधी मला म्हणले ते लेडीजला बोलले लेडीजला बोलले नंतर मला बोलले.
बरोबर तुम्ही तुमचं बरोबर आहे. हा हा हा
मग मी त्याला पेन म्हणा होते केंद्राचे तर त्यांना बोला तुम्ही काय तर.
बरोबर हो.
मग त्यांना बोलले त्यांना शिवाय दिलं हे केलं ते केलं.
हा
त्यांचं काय चुकलं नाही त्यांचं बरोबर पण गीते साहेब कशामुळे माहिती आहे का आता मतदान लेडीजचं मतदान जेंट्स करतो इथं बसलेला लेडीजचा इकडून इकडं मग त्यांनी तिथं मतदान कोणी केलं सांगा म्हणून त्यांचं काय चुकलं?
हा हो. नाही ना बरोबर आहे.
हम्म?
कारण आता विचार करा फक्त साई लावून अं, मतदान दुसरंच करताय जणू मग काय अं, ते चुकीचं आहे ना मग गीते साहेबाचं बरोबर आलं.
एक स्पेशल माणूस बटन दाबा बसलेला होता स्पेशल.
हो.
हम्म तिकडे माणसाला जायचंच नाही दुसऱ्या कोणी.
हा. मी ते बाहेर बघितलं बाहेर प- आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर ते झालं नाही का प- तिकडं बिहारला ते तिथं आपल्या <laughs> बीड जिल्ह्यात प- पहिल्यांदा मी ऐकायला बरं सर आयुष्यात
बिहार बिहारला बिहारला नाही नाही आता मी स्वतः तिथं उभा होतो मी पुरावा मी खोटं बोलणार नाही.
म्हणजे बटन दाबायला स्पेशल माणूस आणि ते सही लावा ते जे जिथं मतदान आहे ते मतदान करतच नव्हता दुसरंच करत होता समजा.
ऐका, जेंट्स येऊ लेडीज येऊ, आधार कार्ड घ्यायचं ते आधार कार्डचा नंबर बी सांगत नव्हते आम्हाला.
हां हां
मग आम्ही उठून चाललो तेव्हा मग म्हणलं का आमच्या पोटावर मारू नका म्हणलं, आम्ही शासकीय नोकरी बोला, आम्हाला पुरावा तर लागेल ना काहीतरी आयोगाला द्यायला.
बरोबर हो हो हो
मग त्याच्यानंतर मग धनंजय मुंडेला फोन करून मग धनंजय दोनदा सुद्धा फोन केला, म्हणलं साहेब करा तर पण काय करा, आम्हाला घेऊन देणार म्हणलं तुमच्याकडून, आम्हाला पंकज आलं तरी काही घेऊन देणार नाही, बाप्पा आले तरी आम्हाला घेऊन देणार नाही, फक्त आम्हाला प्रोसेस तर द्या.
बरोबर हो.
मग ते I card, ते आधार कार्डाचे लास्ट नंबर, मतदान कार्डाचे लास्ट नंबर, बँकेचे पासबुक तेव्हा आम्हाला दिले आणि चाय लागून लगेच निघून जायचं, दुसरे लगेच बटन दाबायचं बसलेले.
हम्म. अरे यार
असलं बेकार होतं
लयच अवघड.
आम्हाला, असं बांधून टाकल्यासारखं होतं आमचं. जेवाय तीन वाजेपर्यंत लगेच उठते नाही तीन वाजेपर्यंत बघा म्हणलं, जेवायचं लांबच राहिलं
टोटल समजा परळी परळी तालुक्यामध्ये समजा जितके बूथ होते तेवढे तेव- तेवढ्या ह्याच्यामध्ये असंच क- केलं का त्यांनी?
सगळं. आता आमचं हा धर्मपुरी तिथं तर फुल झालं, आता बाकी इथं झालं म्हणलं तर दुसरीकडे झालं तसं ना
हो झालंच असणार कारण परळी म्हणल्यावर.
मग हा परळीमध्ये सगळे कर्मचारी म्हणले एवढा त्रास दिला, संध्याकाळी आपण पेट्या जमा करायचोच ना, सगळे कर्मचारी म्हणले एवढा त्रास दिला, हे आतापर्यंत एवढा त्रास कधीच झाला नाही म्हणजे म्हणजे टोटल गावात झालं ते सगळं.
हो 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 मा- मला गेवराईन बी फोन आलता बरं का सर.
हा हा हा
तिकडं दुसऱ्या दिवशी पेट्या दहा वाजता सकाळी जमा झाले जणू, रात्रभर नाही.
काय माहिती आता ते भाडं ह्याच्या धर्मपुरीच्या वेळा किती किती वाजता आले? अकरा वाजता आले रात्री.
रात्री.
हो
हा.
काय आता ते आता मग काय करत विलाज नाही, जे होईल ते होईल, आपलं काय करायचं. केंद्राचे जिम्मेदार असतं ते केंद्राचे काम ढकलून तुला सांगितलं तर आम्ही करतो नाही ऐकणार.
नाही पण तुम्ही काय त्याच्यामध्ये तुमचं काय नाही, फक्त तुम्ही दिसलात मला.
हा मग आता मग डीपमध्ये असं ना तिथं आपल्या नोकरी तिथे जावंच लागेल ना आपल्याला.
हा त्याच्यामुळे मी म्हणलं यार ह्या सर आपले दिसायलेत, त्याच्यामुळे मग एकदा फोन करून विचारा मी नेमकं काय झालं, काय घटना घडली.
नाही पप्पाचा पप्पाचा फोन आलता ना.
असं का?
हा त्याला तिकडून आलं त्यांनी सांगितलं असं झालंय भाऊ तिथं.
हम्म हम्म हम्म.
त्याला आपण काय जिम्मेदार नाही म्हणलं, जमीन जमीन केलं त्यांचा नाही म्हणून गावाने सगळ्या ताब्यात घेतला, आम्हाला मारू घरा घरून ते बाहेर निघू देऊ नाही. दीपा मॅडम दीपा मॅडमला फोन लावतो कलेक्टरला, हे सुतारीला मतदान करायला म्हणून आमच्यावर आरोप घ्यायला लागला तिथलं गावभर माणूस. काय म्हणत म्हणत काय करावं.
तुम्ही तुमचे बसलेले होते फक्त, तरी पण तुमच्यावर आरोप करू लागले की ते तुम्ही तुतारीले मतदान करा असं म्हणाले.
हा हो गावातले माणसं करायले हे कर्मचारी तुतारीला मतदान करायला मला लागले. म्हणलं आमचं काय समज आहे, आम्ही काय आम्ही बसलेलो तिथं, आम्हाला म्हणलं जसं तसं बसा गपचूप बसा म्हणले, काय तर परत कळलं म्हणून जसं आहे तसं आम्ही जसं मारत ना ते ऐका ते माणूस मुंबईत जरी असला त्याचा आधार कार्ड मागून घ्यायचा, लिहून घ्यायचे चार आकडे आणि त्याला याला मतदान करू द्या म्हणायचे, ते त्याचा भाऊ याला करू द्या म्हणायचे.
हो. हम्म. हो हो. काय म्हणजे ते
नाही केलं का मग नाही केलं तर मग बघा मग तुम्हाला सांगितलं नाही म्हणून तुम्हाला रूम ते बाहेर निघू देत नाही, हे तर खतम करू टाकू म्हणून.
म्हणजे मतदान करायला ते माणूस बी नसायचा.
हा आता समजा तुम्ही मंगळूरला राहतात, तुमचा भाऊ राहतो पुण्याला, आता तुमच्या भावाचा आधार कार्ड चार नंबर लिहून आणले, हे माझा भाऊ इथं मतदान करू द्या मला, नाही करू द्या बघा मग खतम करून टाकायचं रूममध्ये, बाहेर पण निघू द्या नाही सगळे गावाचे.
हो हो पुण्याला. हो. हो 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 हो.
एवढं बेकार चालतं, काय सांगा तुम्हाला.
काय आता कसं माहिती आहे, आम्ही तर आत्म बूथ मधलं काय आम्हाला फक्त ऐकलं होतं आम्ही, पण तुम्ही स्वतः आतमध्ये
नाही आता आम्ही मी स्वतः आहे तिथं, मी आत्मस्वतः होतो ना.
हो ना, कारण तुम्ही अधिकारी स्वतः त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्ही स्वतः बघितलं म्हणल्यावर काय हो, लय अवघड झालं.
मग काय लयच अवघड होतं, लय अवघड होतं. ते बिल्डच्या नंतर घसा घसा लय पुन्हा तिथं नातं एस पी तिथं भाऊ दीर कुठं कुठंतरी आता नवीन लागलाय, त्याला फोन केला, मग त्याने हिला लेटर अर्ध्या घंटे रिटर्न फोन केला, हे म्हणजे जरा सगळं गेलं म्हणजे चाललं म्हणजे, पण ते त्रास दिले म्हणजे भरपूर.
हा हा
काय करावं म्हणलं आता,
काय नाही, शंभर टक्के काय कमळच लागतंय मग काय असं म्हणल्यावर.
त्याला इलाज नाही. कमळ फक्त परळी तालुक्यात चाललंय, बाकी दुसरीकडे कमळ कुठंच नाही चाललेलं.
हा
चाललं असेल तर गेवराई थोडंफार चाललं असेल लक्ष्मणांना पवारमुळं.
नाही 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 गेवराई बी नाही चाललं, आमची मित्र कंपनी ना गेवराईला, तर त्याने सांगितलं.
हां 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 कारण लक्ष्मण पवारचं लक्ष्मण पवारचं गेवराई चांगलं आहे ना जरा.
हा नाही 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 काय सांगितलं जणू लक्ष्मण पवारला की म्हणले साहेब तुम्ही फक्त आम्हाला विधानसभाला बोला म्हणले, काय काय बोलायचं तर तुम्हाला आम्ही तुमच्याशिवाय दुसऱ्याचं चिन्ह आम्ही दाबणारच नाही, फक्त ह्या वेळेस फक्त आम्हाला काही सांगू नका असं म्हणले जणू लोक.
हां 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 नाही तिथं काय झालं ते पंकजा ताई एक धनंजय मुंडे, धनंजय मुंडे डायरेक्ट फोन लावायला प्रत्येक बुथला त्यांचे दोन दोन तीन तीन फोन होते.
बापरे.
हा
हम्म.
आणि बबन किती तो तरी माणसं त्याने ते बघितलं बोगस मत झालं, त्याने ते शिव्या दिल्या.
हो ना हो ना हो ना.
मग
नाही नाही बरोबर, ते आता चुकीचं होईल तर मग
त्यांचं काय चुक बरोबर त्या त्याला आपल्या समज आहे ना, त्यांचं बरोबर आहे. त्याने काय केलं ते चुकीचं काय केलं बरोबर सांगितलं त्यांनी, तुम्ही काय केलं सांगा म्हणजे काऊन बसलात. आता त्यांना म्हणलं हे गावाला आम्हाला शब्द बोलत आम्ही तरी काय करा म्हणजे आम्ही काय करा, तुम्ही तक्रार करा, तक्रार करायला एस पीला एस पीला त्यांना सगळ्या शिवाय देऊन हाकलून काढलं, आम्हाला काय करणार.
बरोबर. हो तिथं पी तुम्ही डायरेक्ट P आयला शिव्या देऊन हाकलून लावलं म्हणल्यावर तुमची काय
पी I P I ऐका ऐका ना, दुसरा माझ्यापाशी दुसरं बूथ होतं नाही दुसरे आमचे दोन बूथ त्याच्या गावात, एक बूथवर असंच एक माणूस पोरग बसलेलं बटन दाबायला, तर ते पी आयला बरं का, त्याला म्हणलं त्या बापाचं बूथ का म्हणले कुठे असं बसायला मतदान करायला, पी आय म्हणला हा त्या पोराला.
हा हो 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 या हो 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 हा
तर पी आयला त्या पोराने काय केलं लगेच ते कुठे मित्र कोणी असेल त्याच्या गावातला, त्याने लगेच धनंजय मोठ्याला फोन, धनंजय मोठ्या फोन लगेच पी आयला म्हणले माधव तुला राहते का म्हणले तिथं, म्हणले तिथं चलू ती माझ्या घालून दुसरीकडे तिथून, नाही तर बघ म्हणले सांगितलं आम्ही
हो हो अरे बापरे. हा बघा बरं, पी आयला असं म्हणल्यावर मग काय
असं म्हणलं तर आम्ही कोणच मग
नाही नाही तुमची मग हेच होणार तरी.
जाऊ मग काय करत हो तर काय व्हायचं आपलं काय अडचण नाही, आपलं काय लोन नाही काय नाही आपलं.
हा नाही नाही मग नाही नाही जे आहे तुम्ही स्टेटमेंट तुमचं तुमचं दिले तिथं काय होईल कसं
हां जे आता समोर जिथं घडलं तेच सांगणार मी, काय थोडं दुसरं चुकीचं सांगणार काही.
नाही नाही बरोबर आहे.
हां आहे की नाही. चालतं आता आलो मग माझा मला तीन वाजता पप्पाने फोन केला तर मी तेलगाव होतो, बरोबर पिठ होतो.
अरे बरं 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 मला काय झालं माहिती का, आता व्हिडिओ टाकला तर मी झोपलेलो होतो, मग नंतर बघितलं यार की बबन साहेबाचा नंबर कसं काय हे आलो, तर बघितलं मी त्यांचा व्हिडिओ आलेला आणि त्याच्यामध्ये आल्यात, मी त्यांना रिप्लाय दिला नाही काही, व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला पाठवला.
हां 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 हो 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 हां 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 मला कॉन्टॅक्ट केला लगेच.
हा मी मला नेमकं आहे काय हो हे मला काय झालं एका पत्रकार मला सांगू लागले बरं का, बूथवाले ना म्हणले बूथवाले.
हां हां नाही बरोबर बरोबर आहे, त्यांचं काही चुकी नाही त्यांचं. हां हां हां
हे ते भैया साहेबाचे हे आहेत म्हणले आणि हे व्हिडिओ आहे म्हणले गेवराईचा. मी म्हणलं गेवराईचा नसेल म्हणलं.
नाही नाही परत हळमचा हेडे हळम तालुका तळेगाव हळम म्हणून गेवराईपासून गंगाखेड रोडला पंधरा वीस किलोमीटर.
हळम हळम ना?
हा हळम हळम तालुका परळी वैजनाथ.
हळम गाव.
हा धर्मपुरीच्या बाजूला आहे.
बरं बरं. हम्म, काय चालतंय, काय नाही तेच विचारण्यासाठी फोन.
हम्म, हम्म, हम्म. चालतं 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 ओके ओके हो ठेवा.
हो हो, ठेवू सर.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.